भारतीय जनता पार्टी मोफत वया वाटप उपक्रम महाराष्ट्र प्रदेश कार्यकारी अध्यक्ष आमदार रवींद्र चव्हाण यांच्या माध्यमातून पहिली ते बारावीपर्यंतच्या विद्यार्थ्यांसाठी मोफत वयांचे वाटप कार्यक्रम राबवण्यात आले पश्चिम मंडळ उपाध्यक्ष दिनेश रमेश जाधव यांच्या जनसंपर्क का कार्यालयात महात्मा फुले रोड जाधववाडी नंबर एक पंधरा जून रोजी आयोजित करण्यात आले यावेळी हजारोंच्या संख्येने विद्यार्थ्यांनी या मोफत वयांचा लाभ घेतला यावेळी अनेक मान्यवरांनी आपली उपस्थिती लावली पश्चिम मंडळ उपाध्यक्ष दिनेश रमेश जाधव गणेश जाधव महेश जाधव राज दिनेश जाधव हिमांशू गणेश जाधव मयूर कादालगावकर प्रशांत प्रभाकर बुलबुले तुषार व्यवहारे शशिकांत नाईक सत्यविजय सावंत प्रणित भांबुडे अजित गावडे ॲडव्होकेट प्रदीप बावस्कर आधी कार्यकर्ते पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते आमचे आमचे भाऊ म्हणजे रवींद्र चव्हाण प्रदेश अध्यक्ष त्यांच्या मार्गनिर्देशखाली आम्ही पंधरा वर्षापासून हे हे गरजू मुलांना म्हणजे वया वाटप करतो आतापर्यंत आठशे लोकांना दिले पण आपले दोन हजार विद्यार्थ्यांना आपण देतो वया नमस्कार आज आपण सगळं इथे उपस्थित आहोत श्री दिनेश रामेश जाधव यांच्या कार्यालयात श्री दिनेश रामेश जाधव यांचा परिषद आपल्या सर्वांना असेलच ते अध्यक्ष आहे श्री सायरा मित्रमंडळ जगुरीचा महाराजा जाधव आणिचा महाराजा जे जे अध्यक्ष आहेत त्याचप्रमाणे भारतीय जनता पार्टीचे ते प्रमुख असे सदस्य आहेत ते पदाधिकारी आहेत आणि आज भारतीय जनता पार्टी मोठ्या पाय वाटप उपक्रम महाराष्ट्र प्रदेश कार्यकारी अध्यक्ष आमदार माननीय श्री रवींद्र चव्हाण साहेब यांच्या माध्यमातून मी पहिली ते बारावी पदेच्या विद्यार्थ्यांसाठी मोफन वाटप या कार्यालयात होत आहे मी रवींद्र चव्हाण साहेबांचे आभार मानतो त्याचप्रमाणे आपले अध्यक्ष श्री दिनेश जाधव सर यांचे सुद्धा मी आभार मानतो की त्यांनी हा एक सामाजिक कार्यक्रम का राबविलेला आहे आणि आप आपण बघत असाल की आपले जे गरजू विद्यार्थी आहेत त्यांना एक मोफत वायांचे वाटप चालू आहे आणि सहजांचा लाभ घेत आहेत यांच्या आपल्या दिने भागातले दिनेश जाधव असे वाटप करत असतात दरवर्षी करतात म्हणजे आमच्या आम एरियामध्ये दिनेश जाधव सरांकडून आम्हाला सर्व मुलांना आमच्या मुलांना आम पुस्तकं मिळतात आहेत त्याबद्दल आम्ही त्यांचे खूपच आभारी आहोत